गिरनार पर्वत हा केवळ भौगोलिक उंची नसून हजारो वर्षांच्या साधना, तपश्चर्या आणि दिव्य अनुभूतींचे केंद्र आहे. म्हणूनच आजही इथे गुरु गोरखनाथ, गुरु दत्तात्रेय महाराज आणि अनेक सिद्धांच्या उपस्थितीची अनुभूती मिळते, असे असंख्य साधक सांगतात. पहाटे पसरलेल्या धुक्यात आणि मंद वाऱ्यात जणू त्यांच्या पावलांचे स्पंदन मिसळलेले असतात. त्यामुळे पर्वतावर पाऊल टाकताच मन शांत होते. साधू संतांच्या मते गिरनारची स्पंदने इतर कोणत्याही पर्वतापेक्षा वेगळी आहेत, कारण येथे प्राचीन काळापासून तप करणाऱ्या सिद्धांनी आपल्या ऊर्जेने या भूमीत दिव्यता रोवली आहे. गुरु गोरखनाथांनी या पर्वतावर अत्यंत कठोर साधना केली आणि त्यांच्या शक्तिशाली तपशक्तीचे परिणाम आजही पर्वतावर जाणाऱ्या अनेकांना जाणवतात. विशेषतः जेव्हा मन थकलेले असते, तेव्हा अचानक मिळणारा धीर ही त्यांचीच कृपा असल्याचे काही साधक सांगतात. गुरु दत्तात्रयांची ऊर्जा तर गिरनारची आत्माच मानली जाते, कारण त्यांचे शिखरावरील पदस्पर्श आजही पर्वताच्या प्रत्येक दगडातून भक्तांना जाणवतात. रात्रीच्या शांततेत किंवा पहाटेच्या पहिल्या प्रकाशात काही लोकांना पायऱ्यांवर चालणारा अदृश्य आवाज, मंद घंटानाद किंवा सुगंध जाणवतो, ज्याला अनेक जण दत्तकृपेची उपस्थिती समजतात. गिरनार पर्वतावरील रहस्यमयी गुहा या शतकानुशतके साधू संतांच्या तपश्चर्येचे निवासस्थान मानल्या जातात. त्यांच्या कृपेची अनुभूती विशेषतः गुहेजवळ एकांत स्थळी ध्यानाला बसलेल्या साधकांना जाणवते. ते म्हणतात, अचानक मन एकाग्र होते आणि विचार पूर्णतः शांत होतात. गिरनारातील काही गुहा सिद्ध गुहा म्हणून प्रसिद्ध आहेत, कारण तिथे केलेली साधना 10 पट फलदायी होते, असे वृद्ध साधू सांगतात. या गुहांमध्ये जाणवणारी अद्भुत शक्ती साधकाला स्वतःशी भेट घडवते. तिथे त्याची भीती, दुःख आणि संभ्रम आपोआप विलीन होतात. अनेक यात्रेकरू सांगतात, पर्वतावर चढताना शरीर जरी दमले तरी मनात एक वेगळी ऊर्जा मिळते, जणू कोणी एक अदृश्य शक्ती हात धरून पुढे नेत आहे. पायऱ्यांवरील विशिष्ट ठिकाणी उभे राहिले की अचानक मनात सकारात्मक लहरी निर्माण होतात आणि साधू म्हणतात, हीच सिद्धांची कृपा आहे. गिरनार पर्वतावर प्रत्येक दिशेला वेगळी ऊर्जाशक्ती असल्याचे जाणवते. कुठे शांतता, कुठे धैर्य, कुठे भक्ती, तर कुठे गूढता. म्हणून गिरनार चढणे म्हणजे एक साधा प्रवास नसून आत्मशक्ती वाढवणारी, मनाला शुद्ध करणारी वेगळीच आध्यात्मिक यात्रा असते.
येथे येणारे प्रत्येक भक्त सांगतात की girnari त्यांना बदलून टाकतो. जसे आत गेले तसे परत येत नाही. मन अधिक स्थिर, हलके आणि विश्वासू बनते. पर्वतावरील हवा, धुके, दगड, झाडे आणि पायवाटा हे सर्व साधकांच्या हृदयात श्रद्धेची ज्योत प्रज्वलित करतात. गिरनारवर मिळणारी ही सिद्धांची अनुभूती वैज्ञानिक मोजमापाच्या पलीकडची आहे. ती अनुभवायची असते, समजायची नाही. म्हणूनच गिरनारचा प्रवास प्रत्येकाला शिकवतो की दिव्य शक्ती दिसत नसली तरी ती अनुभवता नक्की येते. आणि त्या अनुभवातून माणूस अधिक मजबूत, अधिक शांत, अधिक आध्यात्मिक बनत जातो. गिरनार पर्वत आजही गुरु परंपरेचा जिवंत श्वास आहे, जिथे प्रत्येक पावलावर सिद्धांचे आशीर्वाद अजूनही वाहत राहतात. जय girnari, जय श्री गुरुदेव दत्तात्रयाय.